स्वागत आहे तुम्हा सर्व सर्व विद्यार्थी मित्रांचा. तर आज आपण आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिन 29 जून या दिवसाविषयी काही माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिनविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिन 29 जून. दरवर्षी 29 जून रोजी आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिन साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश उष्णकटिबंधीय प्रदेशासमोरील विशिष्ट आव्हानाबद्दल आणि शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी उष्णकटिबंधीय विकासात देशाच्या भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. 12 प्रमुख उष्णकटिबंधीय संशोधन संस्थांमधील सहकार्यामुळे 29 जून 2014 रोजी State of the Tropics report launch करण्यात आला हे ज्ञात आहे. या अहवालाच्या प्रकाशनाच्या वर्धापन दिनानिमित्त संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 2016 मध्ये 29 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव स्वीकारला आहे. उष्णकटिबंधीय क्षेत्र म्हणजे पृथ्वीचा तो भाग जो प्रामुख्याने कर्क वर्तुळ आणि मकर वर्तुळ यांच्यामध्ये स्थित आहे. उष्णकटिबंधीय प्रदेशात क्षेत्रफळानुसार जगातील जवळजवळ 95% खारफुटीची जंगले आहेत आणि 99% खारफुटीच्या प्रजाती आहेत. उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये जगातील जवळजवळ अर्धे 54% अक्षय जलस्रोत आहेत, तरीही त्यांच्या लोकसंख्येपैकी जवळजवळ निम्मे लोक पाण्याच्या टंचाईला बळी पडत असल्याचा अंदाज आहे. हे होते विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय उष्णकटिबंधीय दिन विषयी काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.